आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
लोकसभेला यशाची चव चाखल्यानंतर आता शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभेलाही सज्ज झालाय. शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे आणि रोहित पवार यांनी महाराष्ट्र पिंजून काढत प्रचाराचा धुळा उडवून दिलाय. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे प्रत्येक पक्षानं उमेदवाराची चाचपणी करण्यावर भर दिलाय. शरद पवार यांनी तर राज्यातील सरकार बदलायचाच असा चंग बांधलाय. शरद पवारांच्या चक्रव्यूहात सध्या तरी महायुती काही अंशी अडकल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात शरद पवार यांना ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पक्षामध्ये फूट पडल्यानंतर आपल्यासोबत राहिलेल्या आमदारांना शरद पवार पुन्हा संधी देतील यात शंकाच नाही. जे सोडून गेले त्यांना जाऊ द्या, आपलं नवं नेतृत्व तयार करू असं म्हणत शरद पवार कामाला लागलेत. त्यांनी आपल्यासाठी सकारात्मक असलेल्या मतदारसंघामध्ये उमेदवारांची चाचपणी केली आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या संभाव्य बावन्न मतदारसंघातील उमेदवारांबाबत चाचपणी केली आहे. या दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील काही मतदारसंघातून नावे चर्चेत आली असून अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आली नाही आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून रोहित पवार, राहुरीतून प्राजक्त तनपुरे, पारनेरमधून राणीताई लंके, शेवगाव पाथर्डीमधून प्रतापराव ढाकणे, अकोलेमधून अमित भांगरे, श्रीगोंदामधून राहुल जगताप, कोपरगावमधून विवेक कोल्हे, अहमदनगर शहरातून अभिषेक कळमकर किंवा डॉक्टर आठळे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.